काँग्रेसच्या आंदोलनामध्ये अल्पवयीन मुलांकडून करून घेतले बूट पॉलिश. काँग्रेसच्या धरणे आंदोलनामध्ये महिला कार्यकर्तीकडून मुख्य रस्ता करण्यात आला जाम. शेतकऱ्यांची कणव दाखवणारा काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरती उतरण्याचे दाखवत आहे. त्याच काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते अल्पवयीन मुलाकडून बूट पॉलिश करून घेत आहेत. प्रदेश काँग्रेसकडून आलेल्या सूचनेचे पालन करण्यासाठी काँग्रेस लातूरच्या वतीने काँग्रेस भवन येथे घाईघाईने आंदोलन करण्याचे नियोजन करण्यात आले असता पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे घरातून बाहेर लगबगीने निघालेले आहे. जाणीवपूर्वक या बालकाकडून काँग्रेस भवनाच्या समोरच बूट पॉलिश करून घेण्याचे चित्र दाखवत आपण आपल्या नेत्याच्या तुलनेमध्ये बसतो असेही कोणाला संदेश देण्यासाठी अल्पवयीन बालकाकडून बूट पॉलिश करून घेतली तर नसावी. कारण लातूर शहर व जिल्ह्याभरामध्ये काँग्रेसचा कार्यकर्ता हा स्वतःला आपला नेताच समजून घेऊ लागलेला आहे. आपल्या नेत्याची तुलना करणे, नेत्यासारखेच कपडे घालून मिरवणे हेच तर सं कदाचित हाच संभ्रम असेल का? याच काँग्रेसच्या आंदोलनामध्ये एका काँग्रेस महिला कार्यकर्तीने तर चक्क काँग्रेस भवन कार्यालयापासून गांधी चौक आंदोलनाचे समारोप करण्यासाठी जात असताना लातूर शहरातला जो मुख्य रस्ता आहे तो रस्ताच बंद करून टाकला. स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी व स्वतः किती मोठे आहेत हे मिरवून घेण्यासाठी काँग्रेस भवनपासून स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये वन वे ट्रॅफिक नो एंट्रीमध्ये घुसत पोलिसांच्या समोरच वाहतुकीचे नियम तोडत व सर्वच काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा अपमान करत स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी सर्वसामान्य जनते जनतेला रोडवरील अडवून ठेवले. काँग्रेस पक्षाच्याच या महिला कार्यकर्त्या आहेत. हीच का ती काँग्रेसची विचारधारा? हाच का तो काँग्रेसचा हात आणि जनतेचा साथ? लोकांचे हित व आपले अमित असंच बदलणार का काँग्रेस पक्ष? लातूर काँग्रेस पक्षाकडून करून घेतली जात आहे अल्पवयीन बालकाकडून बूट पॉलिश. याच काँग्रेस पक्षाच्याही महिला कार्यकर्त्या लातूर शहरातला मुख्य रोड पण बंद करून दाखवत आहेत. पोलीस कर्मचाऱ्यांसमोरूनच चालवत आहेत गाडी. आहेत काँग्रेसचे पदाधिकारी.
नाव काय तुझं?
दुर्गेश.
पूर्ण नाव सांग.
दुर्गेश गाजीलाल कुरील.
अं, वय काय आहे तुझं?
सतरा.
सतरा वर्ष. काय करतो तू?
पॉलिश ती साहेब.
बरं, तुझ्या गळ्यात मफलर कोण टाकलं?
आ ती सरनं टाकले.
मफलर कोण टाकलं तुझ्या गळ्यात?